भाजप नेत्यांकडून अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून खून केल्याचा आरोप, त्या नेत्यांची पक्षातून हकालपट्टी. उत्तराखंड राज्यातील ओबीसी मोर्चाचे नेते आणि राज्य सरकारच्या ओबीसी आयोगाचे सदस्य असलेल्या आदित्य राय सैनी यांच्यावर पीडितेच्या आईने बलात्कार आणि खुनाचा आरोप केला आहे. उत्तराखंड सरकारच्या ओबीसी आयोगाचे सदस्य आणि भाजपा ओबीसी मोर्चाचे नेते व तसेच त्यांच्या एका सहकार्याने मिळून चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर हरिद्वार येथे सामूहिक बलात्कार आणि खून केल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पीडित मुलीचा मृतदेह रुरकी हरिद्वार महामार्गाजवळ आढळून आला. पीडितेच्या आईने दाखल केलेल्या तक्रारीत स्थानिक भाजपा नेता आणि राज्य सरकारच्या ओबीसी आयोगाच्या सदस्यावर या प्रकरणी बलात्कार आणि खुनाचा आरोप ठेवण्यात आला आहे व तसेच भाजपा नेत्यांचा एक सहकारीही या गुन्ह्यात सामील असल्याचा आरोप करण्यात आला आहे. एफ आय आरमध्ये आदित्य राज सैनी आणि अमित सैनी यांच्यावर आरोप ठेवले गेले आहेत. पीडितेच्या आईने आरोप केल्यानंतर उत्तराखंड भाजपाने सदर व्यक्तीला पक्षातून आणि ओबीसी आयोगाच्या सदस्यपदावरून हटवले आहे व तसेच दोन्ही आरोपीवर भारतीय दंड विधान कायद्याचे सामूहिक बलात्कार आणि खून व तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.